Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. palghar जिल्हा श्रमिक रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेची बैठक संपन्न. रिक्षा पासिंगचा दंड माफ नाही तर 50 रुपये दंडाचा कायदा कायमस्वरूपी रद्द होईपर्यंत लढा देणार, विजय खेतले. 15 जुलैपर्यंत CNG नियमित पुरवठा न झाल्यास रिक्षा बंद आंदोलन करणार. मागील 20 वर्षाची कल्याणकारी महामंडळाची मागणी पूर्ण झाल्याबाबत शासनाचे आभार. प्रदूषण कमी करण्यासाठी व रिक्षा चालकांची आर्थिक उन्नती होण्यासाठी महिंद्रा इलेक्ट्रॉनिक रिक्षा खरेदी करण्याचे आवाहन. मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी विश्वकर्मा हॉल, वसई रोड पश्चिम, आनंदनगर येथे palghar जिल्हा श्रमिक Autoriksha टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वसई विरार क्षेत्रातील संघटनेचे पदाधिकारी व सभासदांची बैठक संपन्न झाली. यावेळी शेकडो पदाधिकारी व रिक्षा चालक उपस्थित होते. त्याचबरोबर स्थानिक संघटनेचे पदाधिकारी देखील या मीटिंगला उपस्थित होते. यावेळी रिक्षा चालकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांबाबत चर्चा करण्यात आली. केंद्र सरकारने उशिरा पासिंग करणाऱ्या रिक्षा, टॅक्सी, बस याकरिता प्रतिदिन 50 रुपये दंडात्मक कारवाई करण्याचा GR काढला आहे. हा GR मागील 4 वर्षापासून अंमलात आणण्याचे बोलले जात आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांनी 7 मे पासून दंड आकारणार असल्याचे सूचित केले होते. मात्र अद्यापही याबाबत शासकीय आदेश निघालेले नाहीत. त्यामुळे सर्वांमध्ये संभ्रमावस्था आहे. त्याचबरोबर हा दंड माफ नाही तर दंडाचा कायदा कायमस्वरूपी रद्द करावा यासाठी लढा देणार असल्याचे विजय खेतले यांनी यावेळी सांगितले. त्याचबरोबर 15 जुलैपर्यंत वसई तालुक्यात CNG नियमितपणे पुरवठा न झाल्यास वसई तालुक्यात रिक्षा बंद पुकारलं जाईल असेही त्यांनी यावेळी सांगितले. केंद्र सरकारमार्फत प्रदूषण कमी करण्यासाठी प्रोत्साहन देण्याचे धोरण अवलंबिले आहे. त्यानुसार महिंद्रा ऑटो कंपनीने ई रिक्षाची निर्मिती केली आहे. या ई रिक्षामुळे प्रदूषण कमी होणारच आहे, परंतु रिक्षा चालकांचा आर्थिक फायदा देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे. केंद्र व राज्य सरकारचा अनुदान देखील या रिक्षाला आहे. रिक्षा चालकांचे महिन्याला मेंटेनन्स, इंधन यावर होणारे खर्च वाचणार आहे व त्याचा फायदा रिक्षा चालकांच्या आर्थिक उन्नतीमध्ये होणार आहे. महिंद्रा कंपनीने मेटल बॉडीची ई रिक्षा बाजारात आणली आहे. या रिक्षेचे अनेक वैशिष्ट्ये आहेत. त्याबाबत कंपनीने यावेळी उपस्थित रिक्षा चालकांना ई रिक्षापासून होणारे आर्थिक फायदे याचे मार्गदर्शन केले. भविष्यात पेट्रोल डिझेलची वाहन जाऊन सगळीकडे बॅटरीवर चालणाऱ्या रिक्षा येणार आहेत. त्यामुळे सर्वांनी आत्तापासूनच ई रिक्षा घ्याव्यात असे महिंद्रा कंपनीचे CBM Kaushik मंडल यांनी सांगितले.
मुदत असेल तर आपण कसं काय त्याला मत देऊ शकतो? याचा अर्थ काय की त्या रिक्षा संघटनेच्या त्या पदाधिकाऱ्याने त्याची नोंद केली पाहिजे, त्याची अपडेट त्या संघटनेशी जॉईन राहायला पाहिजे, त्याची सभासद वर्गणी भरली पाहिजे. 100 रुपये सभासद वर्गणी भरण्यासाठी तुम्ही नोंद केली नाही तर तुम्हाला त्याचे लाभ मिळणार नाहीत. तुमची कुठेतरी नोंद पाहिजे. आपल्याला parivahan विभागामार्फत ते फायदे मिळणार आहेत, ग्रॅज्युएटी मिळणार आहे रिटायरमेंट नंतर. आणि ह्या सगळ्या हे जे शासन देत आहे, हे विजय खेतले यांनी 20 वर्षापूर्वी त्याच्यात उल्लेख केलेला आहे की अशा अशा पद्धतीने आम्हाला मागणी पाहिजे. हे 20 वर्षापूर्वीच्या मागण्या आज आपल्याला मान्य होत आहेत. रिटायर झाल्यानंतर आपल्याला काही नाही, 60 वर्षानंतर रिक्षा चालू शकत नाही, मग ती पेन्शन चालू व्हायला पाहिजे. त्याच्यात तसा उल्लेख आहे. शासनाने स्वतःचं धोरण नाही, महासंघामार्फत आम्ही प्रयत्न केले, प्रत्येकाने आपापल्या रिक्षा संघटनामार्फत प्रयत्न केले, म्हणून आज ते होत आहे. ग्रॅज्युएटी तुम्हाला रिटायरमेंट नंतर शासनामार्फत पेन्शन मिळणार आहे. ती पेन्शन म्हणजे 60 वर्षानंतर तुम्हाला रिक्षा चालू शकत नाही, म्हणून त्याचा तो उल्लेख आहे भविष्याच्या दृष्टिकोनातून. तुमच्या मुलांना, पाल्यांना कौशल्य विकासांतर्गत टेक्निकली शिक्षण घेऊन आज जर्मनीसारख्या याच्यामध्ये आपल्याला मागणी आहे. रिक्षा मुख्यमंत्र्यांनी आमच्या डिक्लेअर केलेलं आहे की रिक्षा चालकांची मुलांचे कौशल्य विकास मार्फत त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना बाहेर पाठवायचं, हेही शासनाचं धोरण आहे. हे कोणालाही माहिती नाही. ह्या माहितीसाठी आज आम्ही तुम्हाला इकडे बोललो होतं. आलं लक्षात का? मग त्याच्यानंतर तुमच्या मुलांना आर्थिक शिक्षणासाठी, आजारपणासाठी प्रत्येक फायदे त्यांच्यात तुम्हाला याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे, परंतु याची कोणालाही माहिती नाही. आज 50,000 तात्काळ तुम्हाला मिळणार आहेत, केवढी मोठी मदत शासनामार्फत होणार आहे. विमा कवच तुम्हाला मिळणार आहे. हे सगळे फायदे तुम्हाला महामंडळामार्फत, आणि हे निव्वळ आत्ता नाही तर ही आम्ही भविष्याचा विचार करून 20 वर्षापूर्वी मागणी केलेली आहे आणि 20 वर्षापूर्वी हे आम्ही शासनाला सांगितलेलं आहे. आणि त्याचे ते जे आम्ही पॉईंट दिले आहे, जे ठराव दिला आहे इथून, तोच ठराव शासनाने आता मध्यंतरी पण आमच्याकडे मागितलं होतं, तो ठराव शासनाने मान्य केला आहे. मी एवढे सगळं मोठं ऐतिहासिक काम होत असताना तुमच्या पदाधिकाऱ्यांना माहिती नको, म्हणून पदाधिकाऱ्यांनी जागृत राहिले पाहिजे. आज तुम्ही इतर ठिकाणी व्हॉट्सअप वगैरे त्यामार्फत प्रचार प्रसार केला पाहिजे. तुम्ही कुठेतरी कमी पडताय तर पदाधिकारी, प्रत्येक संघटनेला मी बोलतोय, वैयक्तिक माझा विषय नाही, प्रत्येक संघटनेच्या पदाधिकारी जागृत राहिलं पाहिजे, अत्याधुनिक राहिलं पाहिजे, नवीन टेक्निकचा उपयोग करून तुम्ही असायला पाहिजे, तर तुम्हाला त्याचा फायदा मिळणार आहे. दुसरी गोष्ट CNG साठी पहिली मागणी आपण केली CNG काळा 20 वर्षापूर्वी जसं CNG मुंबईमध्ये यायला लागलं तसं ती मागणी हळूहळू CNGच्या गाड्या झालेल्या आहेत, काही पेट्रोल गाड्या झालेल्या आहेत. हळूहळू शासनाचं धोरण आहे की पुढील 5 वर्षात इलेक्ट्रॉनिक माध्यमकडे जायचं आहे आणि शासनाने ती सुरुवात केली आहे. निव्वळ रिक्षाच नाही तर प्रत्येक वाहन 2 व्हीलरपासून 4 व्हीलरपासून 5 वर्षानंतर ते संपूर्ण शासनाचं केंद्र सरकारचं धोरण आहे.
CNG आता उपलब्ध होत नाही, 3 ते 4 तास आपले वाया जात आहेत. तर आम्ही मागील बरेच वर्षापासून, 5-6 वर्षापासून त्याच्यासाठी आंदोलन करतोय. थोड्या बहुत त्याला CNG नव्हतं ते आम्ही सुरू केलं, ही सगळ्यात मोठी मागणी मान्य केली. म्हणजे CNG नव्हते पंप ते सुरू केलं, ही महासंघाची आणि प्रत्येक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची कामं आहेत. पण आता अजून प्रॉब्लेम काय आला की CNG असून ते उपलब्ध होत नाही, ही मागणी नवीन आली. मग त्याच्यासाठी आपण लढतोय, पण तुम्ही त्यासाठी आधी त्याचं.
यांच्याबरोबर खूप कडाडून विरोध केलेला. जवळजवळ त्यांना या तालुक्या, या जिल्ह्यातून हद्दपार करायचं इथपर्यंत आम्ही कठोर भूमिका मांडलेली. पण त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बाबा या CNG पंपाची जी काही कमतरता आहे ती संपूर्ण तालुक्यामध्ये तुम्हाला आम्ही करून देऊ. पण आजपर्यंत मला वाटतं त्याची पूर्तता झालेली नाही. फक्त गुळ लावण्याचं काम झालं, कुठे पाईपलाईन टाकताना दिसतात, नाहीतर कुठेतरी टँकर आपले येताना आपल्याला दिसतो. पण 2-2, 3-3 तास लाईन लावताना आपले सगळे सहकारी तिकडे ताटकळत उभे असतात ते आम्हाला माहिती आहे. म्हणजे रोजगार करावा की CNG भरत राहावं या द्विधा परिस्थितीमध्ये.